बागेमध्ये टेलर बर्ड हा पक्षी घरटे बनवत आहे आणि इथून जे जे घरट्याचं सामान जे वस्तू लागतात ते नेते आहे ना, त्या खरं तर बुलबुल या पक्ष्यांनी इथे उन्हाळ्यातच आणून ठेवलं आपल्या घरट्याची सोय करण्यासाठी. हे मला माहीत नव्हतं. मला वाटलं की ते तिथं घरटंच करणार आहे, पण त्यांनी घरटं नाही केलं. आता हे पक्षी तिथून काड्या नेताना दिसले तर लक्षात आलं. पण काय झालं, हा पक्षी तिथून नेते म्हटल्यावर हे बुलबुल पक्ष्यांच्या लक्षात आलं आणि तो पण काय करायचा, याच्या घरट्याचे जे यानं जे लावलेलं आहे ना ते काढून तो न्यायचा नंतर. असं त्यांचं सुरू होतं चक्र. आणि इतकं छान विणते ना हे टेलर बर्ड म्हणूनच म्हणत असन की एकाला एक पान छान शिवते आणि हवा पाणी कशाचंच हे होत नाही, खूप छान राहतात त्याच्यात. आणि हे पहिलाच अनुभव माझा हा रुक्मिणीचा, म्हणजे एक जोराचं झाड आहे. बघा हा बुलबुल पक्षी याच्या यानं लावलेल्या ज्या काड्या आहे ना त्या काढून नेते, कारण त्यांनी ते उन्हाळ्यातच त्याची सोय केली होती घरट्याची. हे बागमध्ये अनुभवातून मला कळत आहे ह्या सर्व गोष्टी आणि मी हे बघताना निरीक्षण करताना खूप आनंद होते. बघा हा पानाला पानं कसं शिवते आणि हा पक्ष्याचे जे काढून बुलबुल पक्षी नेते ना, म्हणून हा पक्षीसुद्धा त्याची जे घरटी वर तयार करत आहे त्याच्यातून काढून हा पक्षी आणते. असं बरेच दिवस यांचं सुरू होतं. ही गंमत बघताना मला खूप आनंद झाला आणि बागमध्ये असं नवीनही काहीतरी शिकायला मिळते, याचा आनंद तर वेगळाच होतो. खूप मस्त वाटते खरंच ह्या गोष्टी बघताना. बघ हा बुलबुल पक्षी तर आता लक्षच ठेवून आहे हा आपल्या काड्या नेते का म्हणून. आणि मला काय वाटलं होतं उन्हाळ्यात हा इथं घरटीच तयार करत आहे का काड्या आणल्या तर, पण आता समजलं की तो आपल्या घरट्याची सोय करण्यासाठी आधीच काड्या गोळा करून ठेवत असते. बघा इथून काड्या हा काढून नेते, कारण त्याला वाटते आपल्याच जमा केलेल्या काड्या हा आणत आहे. मग हा बाहेरून पण आणायला लागला. असं करता करता दोघांचे एकमेकांच्या घरट्यातून काड्या जे लागते घरट्यांसाठी ते नेणं सुरू होतं आणि हळूहळू हळूहळू करता त्यांचे घरटी पूर्ण झाले. आणि टेलर बर्ड हा पक्षाने मला याच्या नावावरून असं वाटलं की हा टेलर बर्डच आहे, कारण तो इतक्या छान शिवण्याचं काम करत होते ना, पानाला पानं इतके छान जोडले त्याने. ते पक्ष्यांच्या आतमध्ये जे आतमध्ये आहे ना ते आपल्याला काही दिसत नाही अशा पद्धतीने त्याने ते घरटे तयार केले आहे. सकाळ संध्याकाळ हे काम त्यांचं दिवसभर सुरूच असते, सर्व गोष्टीचे गोळा करणं म्हणजे. आणि बरीचशी मेहनत हे पक्षी करत असतात, चुपचाप बसतच नाही आहे ते. बागकामासोबत ह्या छोट्या छोट्या गोष्टी शिकायला मिळते, बघायला मिळते, खूप खरंच आनंद होतो. ऑर्गॅनिक बागकाम केल्यामुळे काय होते, केमिकलचा वापर करत नाही, त्याच्यामुळे पक्षी वगैरेंना खायला आपल्या झाडावर भरपूर असे किडे वगैरे मिळत असतात. म्हणून ते बागेमध्ये खाण्यापिण्याची सोय होईल हे सर्व बघून घरटी करत असतात. हे मला कळलं. आपण जसं पाण्याची सोय आहे का असं बघतो तसं पक्ष्यांचंसुद्धा आहे. बघा आता किती छान घरटे तयार केलं आहे ना, वरून असं खिडकीसारखं म्हणजे हवा जाईन असं ठेवलं आहे. बाकी आपल्याला अंडेसुद्धा मला दिसणार नाही अशा पद्धतीने केलं आहे, पण तिने अंडेसुद्धा घातले हे मी बघितलं. पण बघणं कठीणच आहे, कारण बघा सगळीकडनं असं तिनं पूर्ण पॅक केलेलं आहे. आणि असं बऱ्याच दिवस त्यांचं काम सुरू असताना या झाडांवर घरटी केलं म्हणून मला खूप आनंद झाला. पिल्लं दिसले तर नक्की दाखवेल. आवडलं.